माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गणेश.
अरे जवळे बोलावून वायुनंदन गुज सांगे सुषेण लक्ष्मण पडिला विसज्ञ त्याचे जीवदान
त्वा द्यावे. समचरणा सरोजं सांद्रनीलांबधारं जगन्नाथिपालं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदैव धवलारि विठ्ठलं चिंतयामि. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भगवान प्रभू रामचंद्राच्या भक्ताची कथा चाललेली आहे. लक्ष्मण विकळ अवस्थेत पडलेला आहे, म्हणजे संज्ञारहित पडलेला आहे. हातपाय हलवीत नाही, त्याला विसज्ञ असं म्हणतात. असा विसज्ञ लक्ष्मण पडलेला आहे आणि यावेळेस सगळ्याला चिंता लागलेली आहे. भगवान प्रभू रामचंद्राची चिंता घालवण्याकरता भक्त मंडळी त्या ठिकाणी आहे. त्यावेळेस सुषेण वैद्यराज सांगायले की आता इथून हनुमंतराला निवेदन करा की मारुतराम, तुझ्याशिवाय लक्ष्मणाला वाचवणारा कोणी नाही.
वाचविल्या लक्ष्मण रामाचे सुख समाधान, सुख सुग्रीवा अंगदान जाण, सुख संपन्न वानरा.
सुषेण वैद्यराज सांगाले, मारुतराया, तुम्ही जर हे काम केलंच तर किती जणांना सुख होईल? भगवान प्रभू रामचंद्राला सुख होईल, आधी करून सगळ्या वानराला सुख होईल, नळ, नीळ, जामवंत यांना सुद्धा सुख होईल.
तोची श्रीरामाचा निज भक्त, तुझ सवाय श्री रघुनाथा.
वा.
श्रीरामे प्रेमे सदा तुलत, राम स्मरता सर्वदा.
राम प्रभूच्या प्रेमामध्ये सदा डुलत राहणारा, श्रीराम जय राम जय जय राम असं सतत भजन करणारे, अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण. आणि अशी ज्याची भजनाची अवस्था आहे त्याच्या मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली या घात निवाराव्या. म्हणून भगवान प्रभू परमात्माचं चिंतन तू करतोस म्हणून मागे पुढे तुला सांभाळणारा भगवंत आहे, असं सुषेण वैद्यराज सांगाले.
तुझ सर्व भूते समसमान अखंडता, राम रघु द्रष्टा आणि दर्शन रामचिद्घन देखसे.
नंदना. दृश्य, द्रष्टा आणि दर्शन, हा त्रिपुटीचं भान सांगायला सुरुवात केली. त्रिपुटी, हा, ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान.
ज्या माध्यमातून बघायचंय, जी वस्तू आहे, डोळा नावाची वस्तू आहे, आपल्याला बघणारी, ज्या वस्तूला बघायचं ते एक आहे आणि माध्यम डोळा आहे. म्हणून अशा तिन्ही अवस्थेचं त्रिपुटीचं भान म्हणजे भगवान प्रभू रामचंद्र आहे. ध्येय ध्याता ज्ञान हेच भगवंताचं नाम म्हणजे सतत जपतोस, म्हणून तुला काय दिसते तर भगवंत. सर्वा घटी राम देहादे एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, हे तुझी अनुभूती आहे.
सुग्रीवांगद जांबुवंत नळ नीळादि वानर समस्ता, तुझे आम्ही राम भक्त की राम सेविता सर्वदा.
हो, तुझ्याकडून रामप्रभूचे भक्त आम्ही बनलो, कारण कोणाकडून कोणाची मजा होती. कारण जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात, कारण एकाच्या धरण एकाची जगण्याची व्यवस्था होत असते. अहो, हे अगोदर संत मंडळी झाली म्हणून आमची जगायची व्यवस्था झाली. तसंच आहे बाबा, तू रामाचा भक्त झालास, पण तुझ्याकडून आम्ही म्हणजे राम भक्त झालो. एरवी आम्हाला कोण पुसते? आम्ही माकडच आहोत. कोण म्हणाले सुसेन वैद्यराज, पण तुझ्याकडून मात्र आमचा उद्धार झाला.
तुझे आम्हाचे राम भेटी, तुझे नि आम्हाचे राम गोष्टी, तुझे नि राम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे.
तू एक जगतामध्ये सृष्टीमध्ये तू एक धन्य आहेस. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. ज्याने हृदयामध्ये भगवान परमात्माला साठवलेला आहे तो एक धन्य आहे, त्याची माय धन्य आहे, त्याचा बाप धन्य आहे. म्हणून हनुमंतराय, तुमच्यासारखं धन्य कोणी नाही. कोण सांगाले? सुसेन वैद्यराज.